आहे त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा एका प्रकरणात गुंतवण्यासाठी अ, प्रयत्न केले जात असे अ, म्हणताय, कारण की ते निवडणूक लढवत आहे.
मला काही कल्पना नाही, पण मी ते वर्तमानपत्रात वाचलं, कोणाला तरी मारायची सुपारी कोणीतरी कोणाला तरी दिली वगैरे असं काहीतरी ते प्रकरण होतं आणि त्या प्रकरणाचा तपास सुरू होता. आता याच्यामध्ये जर काही चुकीचं काही घडत असेल तर लोकशाहीमध्ये कोर्ट हा एकच आपल्याला मार्ग असतो, त्याने कोर्टात जावं. पोलिसांच्या माहितीप्रमाणे त्याने जो तपास केला त्याच्यामध्ये जे आढळलं त्या वर्तमानपत्रात मी वाचलं. त्या पेन्शन योजनेवर सुद्धा मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यासाठी दोन तीन पर्याय जे आहेत ते शोधण्यात आलेले आहेत आणि जो पर्याय त्यांना मान्य असेल तो पर्याय स्वीकारण्याची मुभा त्यांना देण्यात आलेली आहे.